नमस्कार, माझं नाव नानासाहेब देशमुख आहे, लोहगाव. इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्याचा अनुभव. सुरूला वापरले दोन बोआस्त्र, एक ग्रो मॅजिक डी, एक दहा सव्वीस, एक लिंबोळी पेंड आणि एक पोटॅश, या तीन बॅगमध्ये मिक्स करून टाकलेले आहे. आजपासूनची क्वालिटी, शक्ती या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत व्यवस्थित. आता इथून पुढे डबलचा डोस द्यायचा आहे. एक ग्रो मॅजिक आहे, एक प्राऊड आहे बुरशीनाशक म्हणून, म्हणजे एकशे अठ्ठावीस प्रकारच्या बुरशा मारता येईल. आणि याच्या बाद ओलीप आहे, याच्यात सोळा घटक आहेत अन्नद्रव्याचे. हे तीन सोडायचे आहेत ड्रीपद्वारे किंवा फवारणी ड्रेजिंग करू शकता. त्याच्यानंतर तुमचा फुटवा हे वाढण्याची शक्यता आहे. इथून पुढे काय पोल्युशन राहील तुम्हाला आठ दिवसात व्हिडिओ दिल्या जाईल. म्हणजे याचे रिझल्ट काय येतात, हे भुवास्त्राचे आणि ग्रो मॅजिकचे रिझल्ट येते, कारण की सुरूलाच फुटवा फुटायला सुरू झाला आहे. बघा, हे इतक्या ताबडतोब फुटवा दुसऱ्या खतांनी फुटू शकत नाही. फक्त हळदीचा प्लॉट आहे चाळीस दिवसाचा. हे रिजेक्ट कोणाला किंवा प्रोडक्ट पाहिजे असतील तर माझा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट डबल झिरो चौवेचाळीस एकवीस, नानासाहेब देशमुख, लोहगाव. नमस्कार, जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.